बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी आज तुम्हाला पिंपळाच्या पानाचं महत्त्व सांगणार आहे. पिंपळाच्या पानाचं महत्त्व गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचं झाड हे त्याचेच स्वरूप आहे, म्हणजे श्रीहरी नारायणाचा वास पिंपळाच्या झाडात आहे असं सांगितलं आहे. पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख, शांती आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. तुम्ही जेव्हा गुरुदेव दत्त मंदिरात जाल किंवा कधी गेलात तर तिथे 100% पिंपळाचे वृक्ष पाहायला तुम्हाला मिळणारच, कारण पिंपळात नारायणाचा वास असतो. तेच दत्तगुरू आहेत. ते अक्कलकोट, गाणगापूर, गोंदावले, पुसेगाव, सेवागिरी मंदिर अशा अनेक तीर्थस्थानी गेला तर तुम्हाला पिंपळाचे वृक्ष पाहायला मिळेल. सेवागिरी महाराजांनी तर चक्क पिंपळाच्या वृक्षास पीठ मागितले तर चक्क वृक्षातून पीठ पडू लागले. तेव्हापासून जो कोणीही पिंपळाचे पान धनधान्यात ठेवतो त्याला धनधान्याची कमतरता होत नाही. हे 100% सत्य आहे. तुम्ही एक पिंपळाचे पान धान्यात ठेवा आणि बघा, चमत्कार बघा. ठेवताना पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने तुमच्या घरातील धान्यात कधीही कमतरता पडणार नाही. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि प्रॅक्टिकली म्हणायचं म्हणजे आयुर्वेदात सुद्धा पिंपळाच्या पानाला खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या पानात अनेक औषधी गुणधर्म आहेत जे अनेक प्रकारच्या रोगापासून तुमचा बचाव करतात. पिंपळाच्या पानात कॅल्शियम, लोह, फायबर, प्रोटीन यासारखे पोषक तत्व असतात. तुम्ही औषध म्हणून सुद्धा ह्याचा उपयोग करू शकता आणि धनधान्यात ठेवल्यानंतर तर तुमच्या घरात सुख, शांती, समाधान प्राप्त होणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.